नमस्कार, आपण पाहत आहे उडान लाईव्ह सोलापूर. उडान लाईव्ह सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व त्यांच्या आदेशाने दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह, सात रस्ता, सोलापूर येथे माननीय देवाभाई उघडे यांची सोलापूर शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड करत असताना प्रसंगी उपस्थित प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, प्रशांत लोकरे व तसेच जिल्हा कार्यालयीन सचिव शिलवंत करण काळे, शहर युवा आघाडी अध्यक्ष अमरसेन साळवे, रशीदभाई सरदार, सावळा उडानशिव, भूषण गायकवाड, सचिन तुळसे, आनंद माने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.